चतुर्युगी अवतार श्री दत्तात्रय प्रभूंची कथा आपण सर्वांनी श्रवण केलेली आहे. या सात दिवसाच्या कथेचा जो समारोप आहे तो आजच्या या समारोपाचे ज्यांनी अत्यंत आपल्या प्रत्येकाच्या जीवनाला स्पर्श करणारे असे जे विचार होते, असे विचारवंत चिंतनी प्रमुख भागवताचार्य आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय माझे स्नेही श्री सुदामराज दादाजी शास्त्री, सात दिवसाच्या या कार्यक्रमाची ज्यांची साथ मिळाली म्हणूनच हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला, असे या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय श्री बाबाजी, उपस्थित आपण सर्वच. आदरणीय दादांनी जे विचार या ठिकाणी व्यक्त केले, खऱ्या अर्थाने भागवत कथा असेल किंवा श्री दत्तात्रय प्रभूंची कथा असेल, या दोघांचे जेव्हा आपण सार जेव्हा पाहतो त्याचा सार फक्त एकच निघतो की योग्य वेळी आपल्याला सोडता आलं पाहिजे आणि ज्याला सोडणं जमतं त्याला ते अनुसरण साधल्या जातं, कारण अनुसरणाला अनुकरणाची जोड असावी लागते. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला पाहायला मिळते की जी माऊलींनी आपल्याला सांगितलेली आहे. बऱ्याच वेळेला इच्छा असते परंतु कृतीमध्ये त्याचं रूपांतर होत नाही. त्याचं कारण असं, आपला जो मोठेपणा असतो हा मोठेपणा त्याच्यामध्ये दडलेला असतो. आणि म्हणून माऊली असं म्हणतात की थोरपणा परा सांडीचे, एथ उत्पत्ती अवधी विसरीजे, जे जगा ठाकुटे होईजे तै जवळी कमाजे. आपल्याला सर्वांना परमेश्वराला जवळ करायचं आहे. रात्री कीर्तनकार बाबांनी सांगितलं की परमेश्वर कोणाला आवडतो? सगळ्यांना आवडतो, परंतु परमेश्वराजवळ कोणाला जायला आवडतं? त्यावेळेला आपली क्षणभराची का होईना परंतु आपली फजिती त्यांनी केली, बरोबर आहे ना? त्यांनी आपली फजिती केली, पण आपलं जे मूळ ध्येय आहे ते परमेश्वराकडे जाण्यासाठीच आहे.
कुठल्याही धर्माचा जर विचार जर असेल त्या विचाराने हेच सांगितलेलं आहे की आपल्याला त्या परमेश्वराकडे जायचंय, त्या परमेश्वराला प्राप्त करायचं. मग ते परमेश्वराचा तो मोक्ष मार्गाचा विचार असेल, नेमकं परमेश्वराकडे जायचं म्हणजे नक्की काय करायचं? परमेश्वराकडे जात असताना जी पूर्वतयारी आपल्याला करणं गरजेची आहे ते आदरणीय बाबांनी आपल्या विचारांच्या माध्यमातून अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचं सर्वांगाला स्पर्श करणार असं विवेचन त्यांनी आपल्या समोर या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि म्हणूनच मीपणा जो आहे, आपल्यातला जो नको असलेला जो मोठेपणा आहे, या मोठेपणाला जोपर्यंत आपण तिलांजली देऊ शकत नाही तोपर्यंत कितीही भागवत कथा आपण श्रवण केल्या किंवा कितीही श्री दत्तात्रय प्रभूंच्या जवळ जाण्याचा आपण प्रयत्न केला त्याचा फारसा फायदा होऊ शकत नाही. सात दिवसाच्या विवेचनामध्ये सर्वांनी आपण चिंतन केलेलं आहे की नेमकं श्री दत्तात्रय प्रभूंना काय आवडतं आणि काय आवडत नाही. इथं श्री दत्तात्रय प्रभूंना कोणता एखादा विशिष्ट पदार्थ आवडतो अशी कुठेही त्याची नोंद नाही. इतर अवतारांच्या बाबतीत तुम्ही त्याची नोंद घेऊ शकता की या अवताराला हा पदार्थ आवडतो, त्या अवताराला तो पदार्थ आवडतो. पण श्री दत्तात्रय प्रभूंच्या बाबतीत जर आपण जर विचार जर केला तर श्री दत्तात्रय प्रभूंना पदार्थापेक्षा कृतीतून आपण जे समर्पण श्री दत्तात्रय प्रभूंना केलेलं आहे ते श्री दत्तात्रय प्रभूंना फार आवडतं. कारण श्री दत्तात्रय प्रभूंच्या ठिकाणी वक्तशीरपणा आहे, श्री दत्तात्रय प्रभूंच्या ठिकाणी एक कृतिशीलपणा सुद्धा आहे. न सुद्धा फक्त श्री दत्तात्रय प्रभूंनी सांगितलं नाही तर प्रत्येक कृतीमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. आणि म्हणूनच बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले. श्री दत्तात्रय प्रभूंचं तत्वज्ञान नाही, त्यांची कृती हे सगळ्यात मोठं त्यांचं तत्वज्ञान होतं. त्या तत्वज्ञानाला आपल्याला सर्वांना जर अनुसरता जर आलं तर गेल्या चार वर्षापासून तुम्ही सर्वजण, कारण नसुद्धा एखादी भागवत कथा जरी घ्यायची म्हटलं तर ते काय एवढं सोपं काम नाही. ही भागवत कथा घेत असताना आज आपण पाहाल, आज आपण बघितलं की येथे सेवा देणाऱ्यांचा प्रत्येकाचा या ठिकाणी काय केला की सन्मान केला आणि ज्याची जी सेवा होती ती सेवा अत्यंत या सात दिवसाच्या श्रीदत्त कथेमध्ये त्याची सेवा ती महत्वपूर्ण होती.
बऱ्याच वेळेला या मंडळींना रात्री दोन दोन वाजायचे सगळं नियोजन लावण्यासाठी. पाणी संपलं पाणी आणा, एखादा पदार्थ संपलेला आहे तो पदार्थ तेथे आणा. सात दिवसाचं हे नियोजन करणं फार एवढं सोपं नाही. त्यामागे हजारो हात त्या पाठीमागं असतात, हजारो हातांची साथ एकत्रित होते. त्याच वेळेला अशा प्रकारचा हा अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या कथेचा कार्यक्रम तेथे संपन्न होऊ शकतो. आणि म्हणून मी अध्यक्षीय विचार वगैरे काही व्यक्त करत नाही, परंतु जात असताना मी आवर्जून आपल्याला एक सल्ला या ठिकाणी आवर्जून देऊन जाणार आहे. त्याला आपण हितोपदेश म्हणू. जशी तुमचं सर्वत्र गावकऱ्यांची जी साथ आहे आणि या प्रत्येकाच्या हातभारातून, प्रत्येकाच्या सेवेतून जसं तुम्ही सात दिवसाचा हा कार्यक्रम पुलकित करण्याचा प्रयत्न करत असतात, अशीच सदैव साथ, एकजूटपणा आपल्या गावाची आणि आपल्या गावातील प्रत्येक नागरिकाची ही अशीच जर अबाधितपणे जर साथ जर राहिली तर निश्चितपणे तुमच्या गावाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आपण या गावामध्ये राहत असताना या गावाचं सौंदर्य रोडवर अवलंबून नाही, या गावाचं सौंदर्य घरांवर अवलंबून नाही, तर या गावाचं सौंदर्य या गावामध्ये राहणाऱ्या इथला जो परमेश्वराचा जो साधक आहे त्या साधकाचं जे निर्मळ मन आहे हेच खरं त्याचं सौंदर्य आहे. आणि हे सौंदर्य आपण जपण्याचा प्रयत्न करा, त्याला वाढवण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी या ठिकाणी आपल्याशी संवाद साधतो आणि लांबलेल्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.